नमस्कार, मी ज्ञानदा कदम. या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण खार एज्युकेशन सोसायटीच्या प्युपल्स ओन स्कूल आणि शारदा मंदिरमध्ये आलेलो आहोत. ही शाळा ऐतिहासिक आहे, कारण इंदिरा गांधी सुद्धा काही महिने या शाळेमध्ये शिकलेल्या होत्या आणि भाजपचे सध्याचे खासदार किरीट सोमय्या देखील याच शाळेतले. त्यांच्या बऱ्याचशा आठवणी आहेत या शाळेशी जोडल्या गेलेल्या. त्यांचे मित्र सुद्धा आपल्यासोबत आहेत. या सगळ्यांशी बातचीत करायची आहे, शाळेबद्दलच्या आठवणींशी गप्पा मारायच्या आहेत. चला तर मग जाऊयात किरीट सोमय्यांसोबत त्यांच्याच शाळेमध्ये. तर भाजपचे खासदार किरीट सोमय्या आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्या खारच्या शाळेमध्ये आपण आलेलो आहोत. किरीट सरांकडनं जाणून घेऊयात की कशा आठवणी आहेत शाळेच्या. सर, खूप खूप स्वागत. किती दिवसांनी, किती वर्षांनी बेंचवर बसलात?
सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो की पुन्हा एकदा या वर्गात या बेंचवर बसण्याची आपण संधी दिली. आणि ते दिवस ज्यावेळी आठवतात, शाळेत मी नंतर आलो असेल, कार्यक्रमात पण आलो असेल, परंतु वर्गात बसायची ह्या दुसऱ्या आणि तिसऱ्या रांगेत मी बसायचो, याच बाजूला उजवीकडे ह्याच रांगेत बसायचो आणि समोरचं ब्लॅकबोर्ड मला आठवते तो सातवीचा वर्ग. ज्यावेळी मला माझ्या शिक्षकांनी वर्गात उभं करून मला कौतुक केलं, त्या टर्मिनल परीक्षेत जे निबंध होतं त्यात त्याने दहापैकी सात मार्क दिले होते आणि तो माझा निबंध वर्गात वाचून दाखवला.
अच्छा,
आणि म्हणून माझ्या डोळ्यात आज परत त्या ठक्कर सरची आठवण झाली, पाणी आलं.
तुम्ही माझ्या मते अगदी पहिलीपासनं काही या शाळेत शिकलेला नाही आहात, तर मग पहिलं शिक्षण आपलं कुठं झालेलं होतं?
त्या काळात बाळ मंदिर के जी म्हणजे फार कल्पना नव्हती, परंतु वांद्रा पश्चिमेत माझा म्हणजे मूळ जन्मस्थान, तर त्यावेळी एक सोनाबाई ती बालवाडी असायची.
अच्छा
तर पहिल्या मजल्यावर चाळीत जैन मंदिर रोड आता म्हणतो, बांद्रा बाजार रोडच्या बाजूला, पहिली ते चौथी बाजार रोडचा थोडं पुढे जाऊन तिथे बोरन रोड म्युनिसिपल स्कूल.
अच्छा,
म्हणजे मी आपल्याला सांगू इच्छितो की दर्शकांना माहीत नसेल की माझं शिक्षण म्युनिसिपाल्टीचा पहिली ते चौथीत झालं आणि त्यानंतर हायस्कूल म्युनिसिपाल्टीत नसली नसताना इथे पाचवी ते एस एस सी हे एम एम pupils own high school खारमध्ये शिक्षण झालं.
तेव्हा अकरावी बहुतेक S S C असेल.
आणि म्हणून माझ्या दृष्टीने माझ्या शाळा दोन महत्त्वाचा, पहिली ते चौथी म्युन्सिपाल्टीची, की त्यांनी किरीट सोमय्याचं गणित, इकॉनॉमिक फाईन फायनान्स तिथे घडवलं, आणि पाचवी ते अकरावी किरीट सोमय्यामध्ये सामाजिक किंवा राजकीय जागृती या शाळेने आणली.
तर या शाळेतला पहिला दिवस कसा होता? म्हणजे काही आठवतंय जुनं असं?
रेल्वे, कारण वांद्राहून खार आम्ही ट्रेनमध्ये यायचो आणि त्यावेळी त्या शाळेचा खाकी पॅन्ट आणि सफेद शर्ट, तसं तो पर्टिक्युलर दिवस नाही परंतु ते वर्ष आठवते पाचवीत, त्यावेळेला रेल्वे धरायची, हायस्कूलमध्ये यायचं, भीती वाटायची. परंतु एकदा शाळेत एक पहिले पाच सात दिवस गेल्यानंतर मला असं वाटलं की हेच माझं भविष्य आहे, हीच शाळा माझं भविष्य घडवणार, आणि तसंच झालं.
म्हणजे तुमचे भाऊ बहीणही या शाळेत होते का?
आमचा जो सोमय्या परिवार आहे सगळेच भावंड, म्हणजे माझे काका, काकांची मुलं पासून सगळेच या शाळेत, म्हणून आम्हाला पटकन ॲडमिशन मिळायचं. <laughs>
तुम्हाला शाळेतले शिक्षक आठवतात की ज्यांचा कधीतरी ओरडा बसला असेल, फटके मिळाले असतील, चांगलं शिकवलं असेल ऑब्व्हियसली?
मी दोन्ही शाळेत सांगतो. मग
हां.
मी महापालिका शाळेत होतो, चौथीत टर्मिनल एक्झाम, गणिताचा पेपर, मार्क दिले, शिक्षक माझ्या जवळ आले, ते झिणाबाई म्हणून टीचर, धोतर घालायचे, सिल्कचा डब्बा, आले जवळ, उभं केलं मला, किती मार्क मिळाले? मला वाटलं ते कौतुक करणार, म्हणालो सर ओगणपचास म्हणजे एकोणपन्नास, पन्नासपैकी एकोणपन्नास. त्यांनी त्याचा खिसा तसा हात होता बाहेर काढला, तर खडू होता, आणि असं जोरात डोक्यावर मारला. मला म्हणाला, मूर्ख, मूर्खासारखी चूक केली म्हणून एक मार्क गेला, नाही तर शंभर टक्के मार्क मिळाले असते. आणि तो जो खडू बसला ज्याच्यामुळे गणित, त्यानंतर finance, economy, chartered accountant, C एच्या परीक्षेत पण पहिल्या पन्नासात, आणि आज देशात फायनान्स इकॉनॉमीमध्ये आज जी मास्टरी आली आहे त्याचं खरं कारण आहे दीनाभाई गुरुजी.
आणि या शाळेतले शिक्षक?
या शाळेने माझ्यामध्ये नेतृत्व घडवलं.
सातवीत असताना माझे गुजराती टीचर होते, सातवी की आठवी मला आठवत नाही बरोबर, ठक्कर सर होते. त्यांनी माझं गुजरातीचं असंच टर्मिनल एक्झाम उभा केलं. मला ते चौथी ती आठवण झाली की आता माझं काय चुकलं. त्यांनी ते पेपर काढून सगळ्यांचे आन्सर पेपर दिले आणि मग मला सांगितलं, तू तारो निबंध वाचीने बताड. म्हणजे मी जो निबंध लिहिला होता त्या परीक्षेत विषय होता, जर मी प्रधानमंत्री झालो तर मुंबईचा रेल्वेचं काय करणार. आणि मग मी जे मुंबईचा रेल्वेसाठी काय काय करणार त्याचं वर्णन केलं होतं की त्यांनी मला दहापैकी सात मार्क दिले होते. त्यावेळी एवढे मार्क मिळायचे नाही. आणि वर्गात कौतुक केलं की ह्या मुलामध्ये खरं म्हणजे समाजाप्रतीचं कर्तृत्व आणि नेतृत्व दोन्ही गुण आहेत. माझी आई नेहमी मला म्हणायची की तुझा जे बुद्धी आहे, तीक्ष्ण बुद्धी आहे आणि गणित तुझ्या रक्तात आहे, आणि त्याच्यामुळे मला सी ए करावं लागलं, नाही तर मला इंजिनिअरिंगमध्ये जायचं होतं. या शाळेत सातवीपर्यंत नॉर्मल, आठवी ते एस एस सीपर्यंत टेक्निकल, मी टेक्निकल घेतलं होतं. म्हणजे टेक्निकल यासाठी की इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला ॲडमिशन पाच टक्के जास्त बोनस मार्क धरले जायचे तर मिळेल, म्हणून मी टेक्निकलमध्ये पास झाल्यानंतरही फॉर दोन रिझन, एक घरची आर्थिक परिस्थिती की लगेच नोकरी करावी लागणार कॉलेजमध्ये असताना, आणि दुसरं गणित, त्याचा मला खूप उपयोग झाला. आता
<laughs> शिक्षकांचा मार खाल्लाय कधी? ओरडा, मार, शिक्षा झाली शाळेत असताना?
मी खूप सिन्सिअर विद्यार्थी होतो, शांत स्वभाव होता आणि घरची आर्थिक परिस्थिती थोडी नाजूक असल्यामुळे मी माफीमध्ये शिकायचो इथे, म्हणजे अर्धी माफी मिळायची. तर मला आठवतं नाही, ते पहिल्या मजल्यावर जे ऑफिस आहेत, तर नवीन वर्ष सुरू झालं की आम्ही लाईनीत जाऊन उभं राहायचं, त्या फी माफीसाठी ॲप्लिकेशन फॉर्म असायचे. पुस्तकं कधीच नवीन नाही, बुक बँक शाळेत पण बुक बँकमधून पुस्तकं घ्यायचो. म्हणून मुळातच जे संजोग असे होते की फार धमाल मस्ती करण्याचे स्कोपच नव्हतं. आणि शाळेत असताना मी माझ्या खालच्या कक्षातले, म्हणजे समजा मी आठवीत आहे तर पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांचे ट्युशन घ्यायचो, जे अर्धी माफी मिळायची ते बाकी अर्धी फी मी त्या ट्युशनमधून कमवून भरायचो.
मग तसं प्रतिकूल परिस्थितीत तुमचं शिक्षण झालंय, पण मग घरी वातावरण, म्हणजे आर्थिक परिस्थिती बेताची होती, पण घरी वातावरण कसं होतं अभ्यासाच्या बाबतीत?
घरी आमचं जे कुटुंब होतं ना, ते त्यात शिक्षणाचा फारसा संबंधच नव्हता. <laughs> म्हणजे न वडिलांचा, न काकाचा, न आजोबाचा. छोटंसं माझ्या दादांची किराणाची दुकान, म्हणे भणीगणीने तू करवानू છે, म्हणजे शिकून काय करणार, शेवटी दुकानातच बसायचं आहे ना, तर आतापासून यायची सुरुवात करा. म्हणून पाचवीत असताना आम्हाला दुकानाची ट्रेनिंग सुरू होती.
हो.
पण माझ्या आईकडचं जो परिवार होतं, मामाकडचं, तिथे शिक्षणाला खूप महत्त्व होतं. म्हणून वेकेशनमध्ये आम्ही पळायचो. काळबादेवीला मामा राहायचा, तिथे महिनाभर वेकेशनमध्ये, आणि तिथून मग ते शिक्षणाचे संस्कार तिथून मिळाले.
आज कसं मिस करता शाळेला? कुठली गोष्ट सगळ्यात जास्त मिस करता शाळेतली?
इथे ना पहिल्या मजल्यावर कॅन्टीन होती आणि त्या कॅन्टीनमध्ये त्यावेळी ते महाराज कॅन्टीनमध्ये बनवायचे, ते इथला रगडा, आणि त्या रगड्यामध्ये ते गाठ्याचे छोटे छोटे तुकडे घालायचे.
हां.
म्हणजे तो रगडा जो आहे तो अजूनपर्यंत आयुष्यात खायला मिळाला नाही. आणि दुसरे जे की या शाळेत जे पारिवारिक वातावरण, या दोन गोष्टी कायम लक्षात राहणार.
खरं तर आपल्या गप्पा खूप रंगात आल्यात, पण आपले काही वर्गमित्र, शाळा मित्र आपल्यासोबत आहेत, त्यांनाही आपल्याला भेटायचं आहे.
हा, म्हणूनच त्यांनाच बोलवली.
एक छोटासा ब्रेक घेऊयात. बघत रहा ABP MAJHA. ब्रेकनंतर या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. किरीट सोमय्या आपल्यासोबत आहेत आणि त्यांची दोस्त मंडळी सुद्धा आपल्यासोबत आहे, तर त्यांच्याशी आपण बोलूयात. मला असं वाटतं तुम्ही दोघं जण म्हणजे शाळेत वर्गात पण एकाच बेंचवर बसायचा आणि आज तो योग परत आलाय.
हा सांगणार, अनेक वर्षानंतर परत दोघांना या बेंचवर बसायची संधी मिळाली.
सर, आपकी क्या यादें हैं?
मी आणि किरीटभाई fifth standard to eleventh स्टँडर्डपर्यंत संगतीच बसायचे आणि एकाच क्लासमध्ये होते.
हां,
शाळेत असताना मला तीन क्वालिटी त्यांची बघायला मिळाली. एक तर ते वक्तृत्व स्पर्धामध्ये पार्ट घेत होते, त्यावेळीच मला ते स्पीच द्यायचे, त्याच्यात बरीच गोष्ट त्यांची लिडरशिप क्वालिटीची दिसायची. मी actually up to fourth standard गावात शिकलो होतो आणि मी मग इथे आलो होतो.
अच्छा,
तर मी जेव्हा त्यांच्या बाजूला बसायचं त्यावेळी बरीच गोष्ट मला यायची नाही आणि he remain always helpful to me to how to cope up with the study.
मैं और किरीट एक साथ में बचपन से साथ में बड़े हुए, एक ही एरिया में रहने का और साथ में पढ़ने का और साथ में घूमने का भी रहता था। लेकिन इसका एक क्वालिटी था कि एक दफ़े हम लोग ऐसा घूमते घूमते जा रहे थे, तभी बहुत पुरानी बात है, तभी जनसंघ था और उसका कुछ नाका मीट चल रहा था।
हां,
तो एक एक कार्यकर्ता, किरीट आ जाओ, ताबड़तोड़ वो टेबल पे खड़े होकर उसने भाषण देना चालू किया। तब मेरे को लगा ये आगे जाके बड़ा बड़ा नेता बनने वाला है।
I remember की मी जेव्हा फिफ्थ या सिक्स स्टँडर्डमध्ये होतो तेव्हा फर्स्ट टाइम किरीटला मी भेटलो इथे फर्स्ट फ्लोअरला स्कूलमध्ये, and then we became good friends.
हम्म. हम्म.
But त्यावेळेला according to my memory he was not very active, that conservative जास्त होतं. He had very few friends. I think he was more concentrating in his own work.
Kirit एवढा हुशार होता की आम्हाला येऊन गच्चीवर डिस्टर्ब करत होता स्टडीजमध्ये. आम्ही सांगत होतो, अरे भाई तू हुशार यार, हम लोग को मत सता.
असं करायचं तुम्ही?
<laughs> पण he was very sincere and active worker in entire social life.
Kiritbhai पहिल्यापासूनच हेल्पिंग हँड होते, कोणाला तरी हेल्प करायची, कवा पाठी नाही राहायचा आणि एकदम होशियार तो होतेच. आणि जो त्याची हेल्पिंग नेचर होती तो आता आपण त्याची पॉलिटिकल लाईफमध्ये आणि इकडे तो केवढी हेल्प करते तो सगळ्याला माहीत आहे.
तो हम लोग साथ में स्कूल निकलते थे, हम उसको पिकअप करते थे और खार स्टेशन पे चार चार आने का समोसा भी खाते थे, रोज आते थे और फिर घर पे वापस जाते थे. और अब तक चलता है हम लोग का संबंध चल रहा है.
समोसे खाता की नाही मग आता?
आता तो खायला घालतो मला.
हा.
हा जो केशव आणि देवेंद्र हे दोघे माझा घरचा एक फरलांग पुढे राहायचे, चालत चालत यायचे आणि मी ज्या वाडीत आहे तिथे म्हणजे
हाँ, देवेंद्र.
हम्म.
अरुणचं घर आधी आणि त्याच्यानंतर माझी वाडी, तर ते तिथून हाक मारायचे, मग धावत जायचो. मग तिथून बांद्रा स्टेशन चालत यायचं प्लॅटफॉर्म नंबर एक वरून. <laughs>
मैं और किरीट भाई इसी स्कूल में पढ़े, बहुत ही होनहार थे स्कूल के अंदर शिक्षा प्राप्त करने के लिए, मस्ती मजाक में भी आगे थे। एक विशेषता हमें उससे पूछनी चाहिए कि ये आपकी तंदुरुस्ती का क्या राज है कि आप पहले थे वैसे आज दिखते हो, और आज हमें लगता है कि फिर से एक विद्यार्थी स्कूल में दोबारा यहाँ एडमिशन के लिए आया है। इनके चेहरे पे आज वही हंसी है जो हमने स्कूल में देखी थी। और मस्ती में हमारे स्कूल के अंदर एक कैंटीन थी जहाँ महाराज हमको गांठिया, छोटे छोटे बटेटे वड़ा और छोटी छोटी पूरी और वो बटेटे की भाजी खिलाते थे और उसमें धक्का धुक्की करते थे कि पहला मने आप हो। वो दिन आज हमको स्कूल में याद आया। मैं खुदा और ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि वो दिन हमको वापस दे दे, वो दिन हमें वापस दे दे, वो दिन हमें वापस दे दे।
आपले मित्र आपली सगळ्यात मोठी दौलत असते असं म्हणतात. आज इतके सगळे मित्र आहेत तुमच्या पाठीशी आहेत, त्या मित्रांना काय सांगाल?
असा खजिना फार कमी लोकांच्या नशिबात असतो की मी यांच्याकडे खूप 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 कमी वेळ देऊ शकतो, परंतु हे सगळे मित्र जे आहेत ज्यावेळी किरीट सोमय्याचा काही गरज असेल, संकट असेल तर ते धावत येतात. असा मित्र परिवार, ह्याच्याबद्दल या शाळेला धन्यवाद.
नक्कीच, पण या सगळ्या आठवणी अशाच ताज्या राहोत फॉरेवर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. आणि पुन्हा एकदा thank you so much, आपण आज वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तर आणखी एका नामवंत व्यक्तीच्या शाळेत आपल्याला जायचं आहे, त्याची शाळा फिरायची आहे, शाळेच्या आठवणी जाणून घ्यायच्यात, गप्पा मारायच्यात, पण आज इथेच थांबतोय. बघत रहा ABP MAJHA.